तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पाच जून रोजी भव्य वृक्ष लागवडीचे आयोजन बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील तीन महाराष्ट्र बटालियन व स्थानिक नगर परिषद खामगाव यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आले होते. यानिमित्ताने पाच जून रोजी सकाळी दहा वाजता जनुना तलाव परिसरात तीन हजार वृक्ष लागवड करण्यात आली. निसर्गाचा समतोल राहावा यासाठी विविध शासकीय कार्यालयामार्फत वृक्ष लागवडीचा कार्यक्रम घेण्यात येत असतो. त्याचाच एक भाग म्हणून नगर परिषदेच्या वतीने मागील वर्षी जून व जुलै महिन्यामध्ये सुमारे अठ्ठावीसशे झाडे जनुना तलाव परिसरात लावण्यात आली होती. यावर्षी सुद्धा जागतिक पर्यावरण दिनाचे निमित्त साधून खामगाव नगरपालिकेच्या वतीने सुमारे वीस हजार वृक्ष लागवडीचे उद्दिष्ट ठेवून नगर परिषदेच्या वतीने खामगाव शहर परिसरात वृक्ष लागवड करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने जनुना तलाव परिसरात तीन हजार वृक्षांचे रोपण व लागवड करण्यात आली. या कार्यक्रमासाठी कमांडिंग ऑफिसर तेरा महाराष्ट्र बटालियन खामगाव यांचे एन सी सीचे विद्यार्थी, कर्मचारी व खामगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी प्रशांत शेळके, अधिकारी वृंद, पर्यावरण प्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता शेख अजीज शेख मोहम्मद, खामगाव.